आज आपण बनवणार आहोत गौरी गणपती विशेष खमंग खुसखुशीत कापण्या, ते पण तिखट. तुम्ही याचा आवाज ऐका. तर हे पहा, एकदम खुसखुशीत आपण तिखट कापण्या बनवतोय आणि ते सुद्धा गव्हाच्या पिठापासून. एकदम मस्त खायला लागतात आणि झटपट होतात. तर इथे दोन प्रकारच्या कापण्या तुम्ही बनवू शकतात, एक एकदम कुरकुरीत आणि एक मऊ खुसखुशीत. तर मी इथे दोन्ही प्रकारच्या बनवलेल्या आहेत. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचे. तर या वाटीने मी मोठी गच्च वाटी भरून पीठ घेतले. आता छोट्या वाटीने आपण 2 चमचे ज्वारीचे पीठ टाकून घेतले आणि 2 चमचे बेसन पीठ टाकले. बेसन पीठमुळे छान खमंग खुसखुशीतपणा येतो. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा ओवा टाकून घेऊया. तर सगळ्यात अगोदर अर्धा चमचा जिरे टाकूया आणि पाव चमचा ओवा घेतलाय, तो आपण हातावर चोळून टाकायचा. कापण्यामध्ये, तिखट कापण्यामध्ये किंवा खाऱ्या कापण्या असतात ना, त्याच्यामध्ये खूप छान याचा टेस्ट लागतो. तर नक्की आवर्जून तुम्ही ओवा आणि जिरे टाका. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर इथे मी पाव चमचा चटणी टाकून घेतली. तर मी ह्या कापण्या तिखट बनवते, तिखट कापण्या खूप छान लागतात, त्यामुळे आता आपण इथे पाव चमचा हळद टाकून घेतली आहे आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. तुम्ही याच्याऐवजी हिरवी मिरची आणि थोडा लसूण जाडसर कुटूनसुद्धा टाकू शकतात, त्यासुद्धा कापण्या खूप छान लागतात. तर इथे ना आता मी 2 चमचे तेल टाकून घेतले आणि चांगलं पिठाला चोळून घेतलं आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेतलं. तर व्हिडिओ थोडासा स्किप झाला, व्हिडिओ चालू करायचंच राहून गेलं, त्याबद्दल सॉरी बरं का. तर आता आपण हे सर्व पीठ एकजीव होईपर्यंत चांगलं मळून घ्यायचे आणि पीठ मळताना अगदी थोडं थोडं पाणी टाकायचे. आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचे. तर लागेल तसं थोडं थोडंच पाणी टाकायचे, एकदम पाणी टाकायचं नाही. तर तुम्हाला दिसत असेल मळण्यावरून हे पीठ आपण किती घट्ट मळून घेतले. तर चांगलं एकजीव होईपर्यंत हे पीठ मळून घेतले. हे पहा, असं हे पीठ आपल्याला घट्ट हवं आहे. तर व्यवस्थित पीठ मळून झाले. आता आपण याला झाकून ठेवूयात आणि 10 मिनिट असंच रेस्टसाठी ठेवून देऊया. तर याच्यावर मी वाटी झाकून घेते. 10 मिनिटानंतर लगेचच आता आपण कापण्या करायला घेऊया. तर पीठ चांगलं मुरलेलं आहे. तर मी चपात्या बनवून घेतल्या की लगेचच मग व्हिडिओ शूट करायला घेतला. नंतर दिवस कसा पटपट निघून जातो काही समजत नाही, त्यामुळे म्हटलं पटकन लगेच व्हिडिओ बनवून घ्यावा. तर इथे आता मी 3 गोळे करून घेतलेत पिठाचे. आता आपण इथे चपातीसारखं याला लाटून घेणार आहोत. तर थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचे आणि जसं आपण चपाती लाटतो ना सेम तसंच लाटून घ्यायचे. तर थोडंसं याला चपटं करून घेऊया आणि याच्यावरती आपण तीळ लावायचे. तर मी इथे पांढरे तीळ घेतले 2 चमचे. याच्यातले थोडे थोडे तीळ आपण या पिठाच्या गोळ्याला लावून घेऊया आणि हाताने असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते चिकटले जातात. किंवा तुम्ही पीठ मळताना सुद्धा हे तीळ टाकू शकतात.
आता आपण चपातीसारखं याला लाटून घेऊयात. तर इथे थोडेसे तीळ कमी वाटले, त्या साईडला मी थोडेसे तीळ लावून घेते. मी एक साईडने तीळ लावून घेतले, तुम्हाला हवं तर तुम्ही दोन्ही साईडने सुद्धा तीळ लावू शकतात. कापण्यामध्ये तीळ, ओवा याचा स्वाद खूप छान लागतो. तर आता इथे मी लाटून घेतले, तुम्हाला लाटण्यावरून समजत असेल आपण ही चपाती खूप पातळही नाही केली आणि खूप जाडही नाही केली. तर असं आपण आता लाटून घेतले. तर इथे खुसखुशीत कापण्या करायच्या असतील तर असं हे मीडियम लाटून घ्यायचं, म्हणजे त्या खूप कडकही होत नाहीत आणि खूप मऊही पडत नाहीत, एकदम खुसखुशीत बांधतात. आणि खूप कडक तुम्हाला हवं असेल ना क्रिस्पी कुरकुरीत कापण्या, तर त्याला पातळ लाटायचं. जेवढं पातळ लाटणार तेवढ्याच त्या कुरकुरीत बनणार. तर इथे आता मी या फिरकीने या कापण्या कापून घेते, तुम्ही हवं त्या आकारामध्ये कापू शकतात. तर आता आपण सर्व कापण्या अशाच कापून घेऊया. तर सर्व अगोदर कापण्या कापून घ्यायच्या आणि नंतर तळायला घ्यायच्या. तर हे पहा किती छान याला त्रिकोणी आकार आलाय आणि कापण्या अशाच असतात. तर अशा पद्धतीने आपण या कापण्या कापून घेतलेत. तर मस्त अशा आपल्या कापण्या बनलेल्या आहेत. तर सर्व मी या प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीच्या सुद्धा राहिलेल्या सेम अशाच कापण्या बनवून घेते. सर्वात आपण ताटामध्ये या कापण्या काढून घेऊया. आता जरी या एकमेकाला चिकटल्यासारख्या वाटल्या तरीसुद्धा तेलामध्ये तळताना व्यवस्थित त्या वेगवेगळ्या होतात, अजिबात अशा चिटकून राहत नाहीत. तर दुसरीसुद्धा मी चपातीसारखं हे लाटून घेतले आणि यालासुद्धा आता कापून घेते. तर सगळ्यात शेवटची जी एक गोळा पिठाचा होता तो मी खूप पातळ लाटला, कारण त्याच्या मला कापण्या कुरकुरीत बनवायच्या होत्या आणि दुसऱ्या दोन्ही थोड्याशा मीडियम अशा लाटून घेतल्या, म्हणजे खुसखुशीत होतील त्याच्या कापण्या. तर सर्व कापण्या मी इथे कापून घेतलेत. आता एकदमच सर्व तळून घेणार आहे. तर हे पहा एकदम मस्त अशा आपल्या कापण्या झालेल्या आहेत. तर सगळ्या कापण्या मी एकदम बनवलेत. आता लगेच तळून घेऊया. त्यासाठी तेल गरम करून घ्यायचे. तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची. तर प्लेटमध्ये मी सर्व कापण्या भरून घेतलेत आणि अशा या भरून घेतल्या ना तर अजिबात चिटकून राहत नाहीत, व्यवस्थित तेलात मोकळ्या होतात. अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका. ताटामध्ये काढून ठेवा. तेल गरम झाले, आता याच्यामध्ये मी एक कापणी टाकून बघते. पटकन याला बुडबुडे आले तर समजून जायचं की तेल चांगलं गरम झाले. तर बाकीच्या सुद्धा थोड्या थोड्या कापण्या आपण तेलामध्ये टाकून घेऊया. जेवढ्या तेलामध्ये या कापण्या मावतील तेवढ्याच टाकून घ्यायच्यात, खूप जास्त टाकायच्या नाही, नाहीतर त्या व्यवस्थित तळता येत नाहीत. तर एक एक करून मी याच्यामध्ये कापण्या टाकून घेतले. तुम्ही झाऱ्यावर भरपूर साऱ्या घेऊन सुद्धा टाकू शकतात. तर थोड्या वेळाने आता आपण अलटीपलटी करून या कापण्या खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळून घेऊया. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम गॅसवरती या कापण्या तळून घ्यायच्या.
कापण्या तळून झाल्या की याचे बबल्स कमी होतात आणि आता कलरसुद्धा खूप छान आला आहे. आपल्या कापण्या तळून झाल्यात तर तेल निथळून आपण या कापण्या काढून घेऊया. तर बाकीच्यासुद्धा सर्व कापण्या मी अशाच तळून घेणार आहे. तर कापण्या तेलामध्ये टाकताना गॅस कमी करायचा आणि काढतानासुद्धा कमी करायचं, म्हणजे तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित राहतं. तर राहिलेल्या सुद्धा सर्व कापण्या आपण अशाच तळून घेऊया. आणि तुम्हाला दिसत असेल आपण हळद, लाल मिरची पावडर टाकले, त्यामुळे कापण्याला खूप छान रंग आला आहे. आणि या कापण्या चहासोबत तर खायला खूप छान लागतात किंवा अधेमध्ये मुलांसाठी सुद्धा तुम्ही स्नॅक्स म्हणून अशा कापण्या बनवून ठेवू शकतात. तुम्हाला तिखट कापण्या आवडत नसेल तर तुम्ही खाऱ्या शंकरपाळ्यासारखं सुद्धा बनवू शकतात. फक्त पिठामध्ये ओवा आणि जिरे टाकायचं, चवीनुसार मीठ टाकून एकदम साध्या सिंपल खाऱ्या कापण्या बनवू शकतात. तर हे पहा, बाकीच्या सुद्धा सर्व आपण अशाच तळून घेतले. तर पोळपाटावर ज्या कापण्या आहेत त्या मी एकदम कडक कुरकुरीत करून घेतलेत आणि ताटामध्ये ह्या ज्या वरच्या आहेत त्या खुसखुशीत केलेत. तर अशा दोन पद्धतीने आपण कापण्या बनवून घेतलेत आणि सर्व मी एकत्रच ठेवलेत. तर तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात. आहेत की नाही एकदम भारी? कमी वेळेत कमी साहित्यात आपल्या या कापण्या तयार होतात. तर नक्की एकदा बनवून पहा. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला क्रिस्पी बनवायचे असेल तर पातळ लाटा आणि मऊ खुसखुशीत जर हवे असेल तर थोडंसं मीडियम लाटायचं. तर अशा पद्धतीने आपण कापण्या बनवून घेतलेत. तर एकदम झटपट ही रेसिपी होते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. तर याच्या अगोदर आपण तांदळाच्या पिठापासून उकडीचे मोदक बनवलेले आहेत. बॉर्बन बिस्किट आणि ओरिओ बिस्किटापासून सुद्धा मोदक बनवलेले आहेत. तर नक्की तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. माझ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओसुद्धा पाहता येईल. Bye bye.